काय सांगाल, कोल्हापुरात हे अधिवेशन होते, बाळासाहेब ठाकरेंची आठवण आपल्याला आली असेल, कारण मोठ्या कार्यक्रमाची सुरुवात कोल्हापुरातून होत होती.
बाळासाहेबांची भूमिका घेऊनच आम्ही पुढे जातो आहे. बाळासाहेबांची भूमिका घेऊन सरकार स्थापन केलं आहे सर्वसामान्यांना न्याय देण्यासाठी आणि त्यामुळे शिवसेनेचं 2 दिवसाचं महाअधिवेशन कोल्हापुरातून स्टार्ट करण्याचं, सुरू करण्याचं सर्व कार्यकर्त्यांनी ठरवलं आणि त्यामुळे आज त्याची सुरुवात होते. 2 दिवसाचं महाअधिवेशन, अनेक विषयांवर चर्चा होईल आणि शिवसेनेसाठी हे महाअधिवेशन अतिशय लकी ठरेल.
खरं तर आज जरांगे पाटलांची तब्येत खूप खालावलेली आहे. आपल्याला मागासवर्गीय आयोगाचा अहवाल देखील मिळालेला आहे. कसं पाहता या दोन्ही स्थितीकडे?
खरं म्हणजे सरकार पूर्ण सकारात्मक आहे. पहिल्या दिवसापासून सरकारची भूमिका स्पष्ट आहे. मराठा समाजाला टिकणारं, कायद्याची चौकटीत बसणारं आरक्षण देत असताना OBC समाजावर अन्याय न करता, इतर कुठल्याही समाजावर अन्याय न करता मराठा समाजाला आरक्षण देण्याची भूमिका सरकारची काल होती, आज आहे आणि कायम आहे. त्यामुळे आता मागासवर्ग आयोगाने अहवाल सादर केलेला आहे. हा अहवाल कॅबिनेटमध्ये सादर केला जाईल, त्यावर चर्चा होईल आणि 20 तारखेला त्याचसाठी आपण विशेष अधिवेशन बोलावलेलं आहे आणि त्या अधिवेशनामध्ये चर्चा होऊन मराठा समाज, मला विश्वास आहे, कारण जे मागासवर्ग आयोग जो आहे त्यांनी अतिशय मेहनतीने फार अगदी मायक्रो लेवलला जाऊन त्यांना जे टर्म्स ऑफ रेफरन्स दिले होते त्याप्रमाणे जवळपास 4 लाख लोक दर दिवशी डे नाईट काम करत होते आणि अतिशय मोठ्या प्रमाणावर सर्वेक्षणाचं काम झालेलं आहे. आणि आम्हाला विश्वास आहे की जे मराठा समाजाला आरक्षण देण्याची भूमिका सरकारची आहे त्याच्यामध्ये यश येईल अशा प्रकारचा विश्वास आहे.
ज्यांनी ओबीसीचं प्रमाणपत्र घेतलंय त्यांना आपण कसं आरक्षण देणार आहात?
नाही, OBCचं जे कुणबी दाखल्याचा विषय हा वेगळा आहे. कुणबी ज्यांच्या नोंदी, जो अधिकचा अगोदरचा कायदा आहे आणि ज्याच्या जुन्या नोंदी आहेत, 1967 पूर्वीच्या नोंदी आहेत, अशा लोकांना कुणबी दाखले देण्याच्या संदर्भात जस्टिस शिंदे समिती काम करत होती. आणि हे जे आरक्षण आहे हे मराठा समाजाला जे आपलं रद्द झालेलं आरक्षण सुप्रीम कोर्टामध्ये, त्या त्रुटी लक्षात घेऊन मागासवर्ग आयोगाने मराठा समाज कसा सोशली आणि एज्युकेशनली बॅकवर्ड आहे, मागास आहे, ही वस्तुस्थिती मला वाटतं त्या अहवालामध्ये असेल अशा प्रकारचा विश्वास आहे. अहवाल वाचल्यानंतरच सगळं डिटेलमध्ये आपल्याला बोलता येईल.
साहेब, 50%ची मर्यादा जर ओलांडत असेल तर कायद्याची कसोटी लागेल की
एक वाजता जरांगे
नाही, आता
काय?
देखील भूमिका मांडणार आहेत. 1 वाजता
आता आता याच्यामध्ये मी जरांगेंना पण आवाहन केलेलं आहे की सरकार जेव्हा सकारात्मक असतं त्यावेळेस आंदोलनकर्त्यांनी देखील सरकारला सहकार्य करण्याची आवश्यकता आहे.
जरांगे बोलले, भूमिका मांडणार ते 1 वाजता.
आणि म्हणून मी सकाळी त्यांना आवाहन केलं आहे की सरकार पूर्ण पॉझिटिव्ह आहे, पॉझिटिव्ह निर्णय घेत आहे, पॉझिटिव्ह भूमिका आहे. त्यामुळे आंदोलन मागे घेऊन सरकारला सहकार्य करावं आणि शेवटी सरकार हे त्यास आपल्या सगळ्यांचं आहे. त्यामुळे सरकारची भूमिका सर्वसामान्य माणसाला न्याय देण्याची आहे आणि ती भूमिका आजही कायम आहे.
ते 1 वाजता भूमिका मांडणार, काय आवाहन करणार? कारण 1 वाजता ते भूमिका मांडणार आहेत आपली आता.